हॅलो फ्रेंड्स, मी कॉमेडी किंग अंशुमन विचारे. नाही, तसे स्वतःला बरेच इकडे किंग समजतात, पण त्यांची राज्य खालसा झालेली आहेत <laughs> आणि मी त्यांच्याच वाटेवर आहे. असं काय, आता बऱ्याच जणांना कळलेलं आहे की ऍक्टिंगमध्ये स्किट करून फारसं काही घडणार नाही, तर जोडधंदा करायला पाहिजे म्हणून काही लोक लेखनाकडे वळली, जसे समीर चौगुले, खांडेकर, काही लोक दिग्दर्शनाकडे वळली, PrasadOak, काही लोकांनी बिर्याणी सेंटर खोललं ह्या. <laughs> आता मी काय लेखन करू शकत नाही, दिग्दर्शन करू शकत नाही, बिर्याणी फक्त खाऊ शकतो. पण विचार केला की काय करता येईल आणि मी स्वतःचं आलिशान झेरॉक्सचं दुकान टाकलेलं आहे. सगळं कसं सुसाट चाललेलं आहे. पण काय झालंय, गेले काही दिवस ना माझ्या सुसाट गाडीला एक स्पीड ब्रेकर लागलेला आहे. माझ्या दुकानाच्या समोर ना एका सुंदर तरुणीने क्लिनिक उघडलंय हो.
बर.
डॉक्टर स्नेहल देशमुख. साला सतत तिचा चेहरा डोळ्यासमोर दिसतो. म्हणजे असं सतत दिसलं ना की छातीत कोणीतरी स्टेपलर मारल्यासारखी कळ उठते हो. काय कळतच नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की ती माझ्याकडे ढुंकून सुद्धा बघत नाही, माझ्याकडे जाऊ दे दुकानाकडे सुद्धा ढुंकून बघत नाही. पण मी पण कच्च्या गुरुचा चेला नाही. नाही, झेरॉक्सचं दुकान असलं म्हणून काय झालं, मूळचा मी ऍक्टरच आहे ना, म्हणून ठरवलं आज मस्त 2 पेक लावलेले आहेत, म्हाताचं बेरिंग घेतलेलं आहे, म्हणजे जवळजवळ आलेलंच आहे सगळं ते. नाही तिला अंशुमन विचारच्या प्रेमात पाडला ना तर नाव अंशुमन विचार लावणार नाही. नाही काहीतरी फालतूगिरी झाली ना. नाही पण तेच म्हणतोय मी. आता बघाच मी काय करतो ते. ए नाही एवढंच झालंय म्हातारा. अरे डॉक्टर स्नेहल आहे का कोणी? स्नेहल, अगं स्नेहो, अगं स्नेहल, हा डॉक्टर स्नेहल कुठे आहेत?
एक मिनिट, हा एक मिनिट आजोबा, एक मिनिट. कंपाऊंडर, कंपाऊंडर.
हा ते धरतो मी, कुठे आहे फक्त सांगा ना.
काय? हो काय
तुम्हीच म्हणालात कंपाऊंडर.
झालं? हो नवीन मी आहे, तुमची कारकीर्द केव्हाच संपली. हा? तरी अजून डोक्यात काही प्रकाश पडत नाहीये. कठीण आहे बाबा.
नाही ग बाळा, तुलाही हळूहळू सवय होईल. 4 एपिसोड पर्यंत तू पण होशील आमच्या लाईनीमध्ये. नंतर तुझाही डॉक्टर स्टूल टेस्ट करायचे म्हणून घरचा स्टूल घेऊन येईल इकडे. वर्षानुवर्ष हेच विनोद चालतात, अमर विनोद आहेत हे.
बर
पेन द्या असं म्हटलं की हे घ्या पेन, हेच विनोद चालतात. कळलं काय? काय आता आपण अभिनेते म्हणून जन्माला आलो, विनोद करायचे आपले.
हो हो अगदी.
काहीच माणसं असतात ज्यांच्या नावातच विनोद असतो. मी अरुण कदम, इथेच विनोद सुरू होतो, कळलं का? असं असतं ते.
काय होतंय?
तुम्हाला कसला वास येतोय का?
हो, खूप जळतात माझ्यावर इकडे.
नाही नाही, तो वास नाही. आजोबा तुम्ही दारू पिऊन आलाय?
नाही ग, नाही नाही, असं काय करते, फक्त ब्रँडी घेतली.
मग
आता डॉक्टरला भेटायचं म्हणजे डॉक्टर ब्रँडी नको. <laughs> अमर विनोद आपले. <laughs>
या अशा कलाकारांवर आधी आजन्म ब्रँडी घातली पाहिजे.
आलीस ना लाईनीवर? मी उगाच 4 एपिसोड म्हटलं, ही चौथ्या वाक्यालाच आली.
नाही पण तुम्ही दारू पिऊन का आलायत?
कारण दारू खाता येत नाही म्हणून. अमर विनोद. अगं नाही ग, कसं आहे माहितीये का, डॉक्टरची भीती वाटते रे म्हणून आपलं.
ऐ ग, डॉक्टरला काय घाबरायचं?
हा
आजोबा, डॉक्टर हा पेशंटचा मित्र असतो.
हो का?
मग कशाला?
ये ना इकडे. असं नाही ग, असं नाही ग, मला बस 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 जरा बस. मला नुसतं मित्र नाही ग, मैत्रीच्या पलीकडे काहीतरी करायचंय.
काय?
नाही म्हणजे असं बघू नको, भीती वाटते माहिती. अगं माझ्यासारखी सामान्य माणसं घाबरतात. तो काय अंशुमन विचारे आहे का, शूर धिप्पाड छातीचा?
कोण अंशुमन विचारे?
तुला अंशुमन विचारे माहिती नाही?
अहो नाही हो.
अंशुमन विचारे तुला माहिती नाही?
अहो नाही.
तुला अंशुमन विचारे माहिती नाही?
अरे अहो नाही हो, अख्ख्या महाराष्ट्राने नाही म्हणून तुमचा अपमान करण्याच्या आधी सांगा कोण अंशुमन विचारे?
अगं अंशुमन विचारे फार मोठा बिझनेसमन आहे, झेरॉक्स वाला.
अच्छा, हा समोरचा बुटक्या. कळलं कळलं मला. ते लोक उधारी मागायला आले ना की स्टेपलरच्या मागे लपतो तो.
अगं तू काय बोल.
हे तर काहीच नाही, हाईट सांगते, हाईट. लाकडी फुटपट्टी असते माहितीये का, ती त्याच्या बाजूला उभी करतात आणि त्याची उंची मोजतात.
अगं सगळेच अमर विनोद एकदम करायचे नसतात ग, 3-4 दर्जेदार सुद्धा करायचे ना, मध्ये छोटासा अमर विनोद सोडायचा.
मग
अगं काय बोलतेस ते सारखं उंचीबद्दल, एवढंच काय बुटका नाही येत. अगं बिझनेस टायकून आहे, टायकून.
त्याचं जाऊ द्या हो, तुम्ही इथे कशाला आलायत?
काय ग,
तुम्हाला काय झालंय मला सांगा.
काय सांगणार, तुझी मतं ऐकून माझ्या छातीत कळत आली त्याचं जाऊ दे म्हटल्यावर.
काय म्हणता, काय होतंय?
काय नाही, काय नाही ग, काय होत नाही. काय होतं म्हणजे सगळंच होतंय ग.
नक्की काय दुखतंय तुमचं? मी चेक करते.
अगं कापलेली नखं सोडून सगळंच दुखतंय माझं आता. काय ग?
नाही काही कळतंय कळतंय मला, सगळं कळतंय.
हा,
आजोबा मला सांगा, तुम्ही व्यायाम करता का?
आता ह्या वयात कसला व्यायाम? व्यायाम करायचा तर अंशुमन विचारेने. काय ते पिळदार शरीर.
अजूनही त्या झेरॉक्स मशीनवर डिप्स मारत असतो. <laughs> अहो झेरॉक्सचे किती मोठे बंडल असू दे, एका फटक्या स्टॅपलर मारतो. काय ते पिळदार व्यायामाचं अंग, वा वा अंशुमनचं, क्या बात आहे.
कसलं व्यायामाचं अंग? अहो जिम मधले डंबेल त्याच्यापेक्षा मोठे असतात. काय तुम्ही फालतू काहीतरी. हा अहो, तुम्ही ना त्याच्याबद्दल माझ्याशी बोलू नका, मला फार राग येतो त्याचा.
ए लबाड, प्रेमात पडलीस की काय त्याच्या?
हे काय?
नाही मला कळलं, खूप राग, मला कळलं नाही, प्रेमातच पडलीस ना, मला कळलं. मी पण त्याला तुझ्या प्रेमात पाडतो, काळजीच करू नकोस. काय छान दिसेल जोडा तुमचा, वा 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 वा. म्हणजे स्नेहल वेड्स अंशुमन, मस्त. दोन छोटी छोटी मुलं होतील, एक घनशुमान एक विनशुमान. ती मोठी होतील तेव्हा पण स्किटच करतील आणि त्यांची वाजवायला आमिरची पोरं बसलेलीच असतील आणि ती वाजवतच म्हणून नेहाची पोरगी पण गातच असेल. सगळं असंच चाललेलं असणार वर्षानुवर्ष.
चला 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 आजोबा, खूप झाला, चला खूप झाली ट्रीटमेंट. कंपाऊंडर आहे ना, आधी बाहेर काढा. चला चला तुम्ही.
कोण कुत्रा नाही कंपाऊंडर, मी काय म्हणतो बस नाही करत 2 मिनिटं. अगं असं काय करतेस, आपण दोघेच तर आहोत. अगं चर्चा करूया. मला सांग काय आवडतं तुला?
मला स्केचेस आवडतात, पेंटिंग्स आवडतं, आवडतं मला सगळं आवडतं.
बर, मग नाटक असं कॉमेडी वेगळं आवडतं की नाही?
येस आजोबा, I love comedy.
हो ना?
हो,
नाही पण कॉमेडीत काय आवडतं तुला?
कॉमेडीत मला ब्लॅक कॉमेडी आवडते.
ते पण अरुण मरतोय का सारखा?
हा,
नाही नाही, बर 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 बर, मला कळलं. हां, पण हे सगळे मरू दे, पण कशा प्रकारचं आवडतं असं शाब्दिक बिब्दिक म्हणजे काय बोलतो तो, कसं बोलतो तो, इचिक पिचिक असं काय आवडतं की नाही? हा, असं आवडतं?
I hate, I hate.
काय म्हणलं? Hit आहे सगळीकडे, हेच हिट आहे सगळीकडे. <laughs>
नाही नाही आजोबा, I said I hate, heat नाही.
हेट ना, अंशुमन पण हेटच करत.
हा
हे त्याला हे आवडतच नाही फालतूगिरी काहीतरी. बरं बाकी मी काय म्हणतो, बाकी म्युझिक मध्ये तुला शकीरा फकीरा आवडत असेलच ना?
हा,
शकीरा फकीरा
नाही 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 नाही, या बाबतीत ना माझा चॉईस जरा वेगळा आहे. मला ना SP Balasubrahmanyam आवडतात.
काय बोलतेस काय?
हो.
म्हणजे अंशुमनची अर्धांगिनी झालीस तू.
शी,
अगं तो जवळजवळ जवळ पूर्णच SP Balasubrahmanyam आहे. तुला भेटेल तेव्हा एकच म्हणेल, पहली बार मिले है, मिलते ही दिल ने कहा मुझे प्यार हो गया, तुमने प्यार से देखा, जब से मिले मेरा दिल बेकरार हो गया.
नाही नको.
असं असं होतं सगळं.
एक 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 मिनिट, एक मिनिट आजोबा, हे कसं गायला तो तुम्ही?
हा हा हा,
हा,
तोंडाने अमर विनोद. अगं कसं काय करते, त्यानेच मला शिकवलं. मलाच कशाला रेड्याच्या तोंडून सुद्धा एसपीचा आवाज बदलून घेतलाय त्याने.
रेड्याच्या कुठे?
हा इथे रेडा आहे नाही का? नाही, ही सगळी माकडं आहेत, जाऊ दे. अगं बाहेर रेडा फिरत असतो, म्हणजे कसं आहे, अंशू प्राणी मित्र आहे आणि रेडा अंशू मित्र.
हा हा,
रोज सकाळी येतो हाक मारतो, अंशाय
कसं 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 कसं
अंशाय.
कसं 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 कसं?
तेच काम नाही मला सारखं कसं कसं कसं.
नाही नाही, मला ना एकदम छान लक्षात आलंय, तुम्हाला एक महाभयंकर रोग झालाय फेकायचा, आणि त्याचा त्वरित इलाज करायला हवा.
काय काय नाही हो,
तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आजोबा.
नाही नाही तर
माझा एक मानलेला भाऊ आहे, MD pathologist Gaurav More, तो तुमची चांगली ट्रीटमेंट करेल.
कोण? होय का? कोण?
MD pathologist Gaurav More, please या लवकर.
MD pathologist, I am a Gaurav More from Powai Filter Pada. Yeah, me MD pathologist.
हा MD pathologist.
Yeah.
अगं हा माझ्या दुकानावर येऊन तिकीट अशी झेरॉक्स काढतो आणि ब्लॅकनी विकतो. हा कसला MD pathologist?
तुमच्या दुकानात येऊन?
हा माझ्या म्हणजे अंशुमनच्या, माझ्या नाही का अंशुमनच्या. हो खरं सांगू का, मला काही झालेलं नाहीये. मी येऊ का जरा तिकडे? ऐका ना, मी येऊ जरा, येऊ.
नाही नाही आजोबा, तुम्ही शांत बसा. आता तुमची किती छान ट्रीटमेंट होते ते बघा.
माझी ट्रीटमेंटची गरज नाही हो.
नाही नाही आजोबा शांत. गौरव मोरे, तुम्ही सगळ्या पुढच्या ट्रीटमेंट करू शकता.
Yes. Yes, thank you so much.
Yes
मी काय म्हणतो, इकडे या जरा.
बोला.
तुम्ही MD pathologist आहात, काही प्रश्नाची उत्तर द्याल का?
येस. <laughs> तो तर माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे.
मग मला सांगा, व्हाईट ब्लड सेल आणि रेड ब्लड सेल याला मराठीत काय म्हणतात?
पांढरा रस्सा, तांबडा रस्सा.
ह्याचा पार्श्वभाग तांबडा होय पण मारला पाहिजे. अरे काय बोलतोयस तू? हा कसला? हो मला जमणार नाही.
एक मिनिट, मला माझं काम करू द्या.
ऐक,
येस येस
डॉक्टर स्नेहल, तुमचं स्टेटस स्टेपनी मला द्या.
स्टेटस मी स्टेटस्कोप म्हणतात हे माहिती नाही फिल्टर पाडत MD ला.
आजोबा तुम्ही शांत.
फिल्टर पाड्या त्याला स्टेटस स्टेपनीच म्हणतात. ओके,
एक्झॅक्टली.
ऐका ना, मी
मला वाटतंय आपल्याला यांचं CT scan करावं लागेल.
कशाला?
आजोबा तुम्ही शांत.
श्वास घ्या, आ करा, तोंडाचा चंबू करा,
ओ
बोट तोंडात घाला,
एवढा आश्चर्यचकित झालो नाही अजून मी.
बोट तोंडात घाला, शिट्टी वाजवा. Oh my God, oh my God,
काय झालं?
काय झालंय?
यांचा CT scan report खूप भयानक आहे.
काय नक्की?
यांचा विकृत बदलावा लागेल.
अरे तू विकृत आहे, त्याला यकृत म्हणतात हेच त्याला माहिती नाही. जे तर हाय.